पावसाच्या उपस्थितीतही मोठ्या संख्येने हजेरी लावलेल्या सांगलीकरांच्या जल्लोषात लालबाग प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सवात मुंबईच्या शिवशक्ती महिला गोविंदा पथकाने 5 थर तसेच शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथकाने 6 थर लावून दहीहंडी फोडली. नेमिनाथ नगरमधील राजमतीच्या मैदानावर लालबाग प्रतिष्ठान आणि लालबाग युथ फाउंडेशनच्या वतीने या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, जयश्री पाटील, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी आमदार दिनकर पाटील, भाजप नेते पृथ्वीराज पाटील, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, शरद देशमुख, विजय साळुंखे आदी उपस्थित होते. पावसाच्या हलक्या सरी सुरू असतानाही मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी मैदानावर उपस्थिती लावली होती. या उत्सवासाठी विनोदवीर अरुण कदम यांच्यासह तेजा देवकर, तेजल शिंदे, रश्मी अनपट, निशा जाधव या सेलिब्रिटी उपस्थिती लावून प्रेक्षकांचे मनोरंजन केले. त्यांना प्रेक्षकांनीही उत्साहात प्रतिसाद दिला. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सुयोग सुतार आणि गीता सुतार यांनी दहीहंडी उत्सवाचे उत्तम नियोजन केल्याबद्दल अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर गोविंदा पथक दहीहंडी फोडण्यासाठी मैदानात उतरले. शिरोळच्या अजिंक्यतारा पथकाने 7 थर लावून सलामी दिली. त्यानंतर त्यांनी 6 थर लावून दहीहंडी फोडली. या उत्सवात आकर्षण असलेले मुंबईतील शिवशक्ती महिला गोविंदा पथक मैदानात उतरताच प्रेक्षकांनी उत्साहात त्यांचे स्वागत केले. सांगलीत प्रथमच महिला गोविंदा पथक दाखल झाल्याने त्यांचे कौशल्य बघण्यास प्रेक्षकही उत्सुक होते. शिवशक्ती महिला गोविंदा पथकाने 6 थर लावून सलामी दिली. त्यानंतर 5 थर लावून त्यांनी दहीहंडी फोडली. महिला गोविंदा पथकाने दहीहंडी फोडताच प्रेक्षकांनी जल्लोष केला. दोन्ही गोविंदा पथकांना लालबाग प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुयोग सुतार आणि माजी महापौर गीता सुतार यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. आमदार सत्यजित देशमुख, माजी खासदार संजय पाटील, अतुल माने, विश्वजित पाटील आदी उपस्थित होते.